जय मल्हार. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामण मोरया. भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार, कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पाव में तोडा, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, म्हाळसा सुंदरी आरती करी. बोल सदानंदाचा येळकोट. ही आरती खंडोबा महाराजांची तळी भरताना संपूर्ण महाराष्ट्रात बोल.